नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुमचा शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण सगळेजण, बऱ्याच महिला स्वामी चरित्र सारामृत पारायणाला काही महिलांची सुरुवात झाली असेल तर काही करणार असेल, तर मी सुद्धा म्हणजे काल मंगळवार होता तर मी सुद्धा मंगळवारपासून सेवेला सुरुवात केली. दत्त जयंतीचं अवचित्त साधून आपण सगळेजण स्वामी चरित्र सारामृत पारायणाला सुरुवात करणार आहोत किंवा काही जणांनी केली असेल. मग आता सगळ्यांना स्वामी चरित्र सारामृत पारायण करणं शक्य होत नाही, तर त्यांनी फक्त नामस्मरण म्हणजे रोज 11 माळी जप केला असेल किंवा काही महिलांनी फक्त तारक मंत्रांची सेवा केली असेल. आपण संसारिक आयुष्यात आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून जशी जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो आणि सगळी सेवा स्वामींच्या चरणी रुजू होते, ते आपलं सगळं बघत असतात. म्हटलं चला आपणही सेवेला सुरुवात करूया. आणि आता असं झालं ना की ह्या वर्षी मी असं ठरवलं की एका याच्यात 2 पारायण करावे, म्हणजे एका दिवसात 2 पारायण करावे. आणि मी कधीच असं केलं नाही आहे. माझं फार असं सागर संगीत असतं की नाही रोज एकच पारायण करावं, कारण म्हणजे 2 पारायण करू शकतो आपण, नक्कीच करू शकतो. आता बऱ्याच महिला म्हणतात आई 3 पारायण करू शकतो का, तर तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही 3 पारायणसुद्धा करू शकता. पण माझं असं होतं ना की मी नाही म्हटलं की नाही आपण एकच पारायण करूया. आपण आता लग्न कार्य पण आहे तर मग गावाला जाणं होतं, मग त्याच्यापेक्षा असं वाटलं की नाही सेवेत काही अडथळे नको निर्माण व्हायला किंवा सेवेत काही प्रॉब्लेम नको, आपली पटकन सेवा करून घेतलेली बरी. तर आता येणारे 11 दिवस असं आहे, तर ह्या 11 दिवसात जरा म्हणजे अवघड आहे, कारण जेव्हा तुमच्याकडे लहान बाळ असतं तेव्हा लहान बाळांना सांभाळून सेवा करणं, ते पण 2-2 पारायण, तर अवघड आहे, पण महाराज करून घेतील. तर इकडे ना मी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक केला. तसं तर मी रोजच अभिषेक घालते महाराजांना, पण जेव्हा गुरुवार असतो तेव्हा मग आपलं जे काही पुरुष सूक्त आहे, 16 वेळा श्रीसुक्तम आहे, याचा अभिषेक होतो. नाहीतर एरवी फक्त मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा मंत्र जप करून फक्त मग मी अभिषेक करत असते. तरी इथे मी छानपैकी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून घेतला. बऱ्याच वेळा अशा पण कमेंट्स येतात की ताई जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करत असतो तर मग आमची देवपूजा नाही करता, म्हणजे काही ठिकाणी असं असतं की ताई आम्ही पहाटे उठून पारायण करतो, मग त्याच्या आधी देवपूजा करावीच का, किंवा आमच्या सासूबाई देवपूजा करता, आमच्याकडनं देवपूजा नाही होत किंवा आम्ही नाही करत, मग देवपूजा झाल्यावरच पारायण करायचं का? तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही अगदी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आधी पारायण केलं आणि नंतर तुम्ही देवपूजा केली तरी हरकत नाही. गुरुचरित्र पारायणाचं सुद्धा असं आहे की ताई आधी आपण आंघोळ म्हणजे आपलं सगळं आवरून आंघोळ वगैरे केल्यावर मग पारायण करायचं की आधी देवपूजा करायची. तर आता गुरुचरित्र पारायणाच्या आधी जर तुम्हाला देवपूजा करणं शक्य असेल, रोज आपण जे काय पद्धतीने वाचतो, तर तेव्हा तुम्ही आधी देवपूजा करावी आणि नाहीच शक्य होत किंवा घरात काही अडचणी आहे तर तुम्ही करू शकता की आधी तुम्ही पारायण करता आहे, मग सासूबाई तुमच्या देवपूजा करता. आता त्यांना तर तुम्ही सांगू शकत नाही की तुम्ही पहाटेच देवपूजा करा. मग अशा वेळेस तुम्ही तुमची सेवा करा, जेव्हा त्या देवपूजा करतील तेव्हा तुम्ही करू शकता. तरी ते मी अगदी शॉर्टकट तुम्हाला देवपूजा शेअर केली. खरं तर ही सगळी सेवा करत असताना मला 30 मिनटं लागले, पण मी काही ते तुमच्यासोबत शेअर नाही केलं. सकाळी मुलगी जेव्हा शाळेत गेली लगेच मी सेवेला बसली. मुलगाही झोपला होता, मग त्याच्यामुळे मला टेन्शन नव्हतं. म्हटलं की आता पटकन आपण सेवा करून घेऊया. आणि अर्थात तो उठला असता तर मग मध्ये आधी आपल्याला उठावं पण लागलं असतं, पण महाराजांनी अशी वेळ काही आणली नाही.
चला आता आहे ना मी एकदम हळू बोलते आहे, कारण आहे ना नेमकी स्वामी झोपला आहे आणि आता वाजले आहे 8:30. तर आपण आता आरतीला सुरुवात करूया आणि मग नंतर मी तुमच्यासोबत शेअर करते नेमकी मी काय करणार आहे, कसं करणार आहे ते. ठीक आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे.
मी आज सुरुवातीला फक्त महाराजांची आरती घेतली आणि दत्त महाराजांची आरती घेतली. तुमची इच्छा असेल तर तुम्हाला ज्या आरत्या येतात तुम्ही आधी गणपती बाप्पांची पण घेऊ शकता, पण आज मी आधी महाराजांची घेतली, नंतर मग दत्त महाराजांची आरती घेतली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजपासून ना मी पारायणाला सुरुवात केली. आज वार आहे मंगळवार, आज 11/11 आहे, म्हणजे 11 तारीख आहे आज, 11 नोव्हेंबर. आता आधीच तुम्हाला सांगते की मी तुम्हाला व्हिडिओ मी शेअर केला आहे की आपल्याला दत्त जयंतीनिमित्त 21 स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायचे आहे. तर ही सेवा बऱ्याच महिलांची सुरू झाली असेल, कोणी रविवारी केली असेल, कोणी सोमवारी केली असेल. आता मी मंगळवारी सुरुवात केली, याचं कारण सांगते. आणि मी पहिल्यांदा अशी सेवा करते आहे, नाहीतर नेहमी माझं एकदम सागर संगीत असतं आणि रोज मी एकच पारायण करते. पण आता म्हणजे माहेरी लग्न आहे आणि बऱ्याच काही छान छान गोष्टी घडणार आहे आणि I wish सगळी करता करविता तोच एक स्वामीनाथा, नक्कीच महाराजांची कृपा आहे ती. तर त्या काही कारणांसाठी मला जायचं आहे. मग त्याच्यामुळे म्हणजे दत्त जयंतीच्या आधीच मला ही सेवा उरकून घ्यायची आहे, कारण कितीही नाही म्हटलं तरी 5-7 दिवस इकडे तिकडे होणार आहे माझ्या. आणि सेवा तर मला महत्त्वाची आहे, कारण आहे ना गुरुमाऊली नेहमी म्हणतात की ज्या घरात 108 दुर्गा सप्तशती पारायण, 108 स्वामी चरित्र, 108 मल्हारी सप्तशती ह्या सेवा घडतात त्या घरात कधी कशाची कमी पडत नाही. आणि संपूर्ण वर्षभरात म्हणजे अशी लगातार माझ्याकडनं खरंच 108 पारायण होत नाही किंवा संकल्प महाराजांच्या कृपेने तर संकल्प वगैरे पण काही नाही आहे, कारण मला असं वाटतं की त्यांनी खूप काही दिलं आहे आणि आपण खूप त्यांचं काही देणं लागतो. मी नेहमी म्हणत असते की मला काही मागावं लागत नाही, कारण महाराज मला कधीच काही कमी पडू देत नाही. तर असं आहे म्हणून मग मला सेवा करायची होती, पण मग माहेरी जाणं येणं, मग 2-3 दिवसासाठी जाणं किंवा परत काही कारणांसाठी 4-5 दिवसांसाठी जाणं, तर म्हटलं मग खूप मोठा गॅप होईल. म्हणून मग मी काय ठरवलं की अगदी आजपासून म्हणजे 11 तारखेपासून ते 20-22 तारखेपर्यंत रोज 2-2 पारायण करायचे. म्हणजेच काय 10 दिवसात माझे 10-11 दिवसामध्ये माझे पूर्ण पारायण होतील आणि मग मी पण मोकळी, जे काही कर्तव्य पार पाडण्यासाठी असं म्हणायला हरकत नाही. नक्कीच मी ते तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणून मग मी काय केलं की आधी आणि मासिक धर्म वगैरे असं काही नाही आहे, तो तर फार म्हणजे तो काही प्रॉब्लेमच नव्हता. आणि मला बऱ्याच कमेंट्स आले की ताई 2-2 पारायण केलं तर चालतं का? हो चालता, पण मी कधीच केले नाही, कारण माझं असं होतं की नाही मी रोज एक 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 शांततेत माझं चालायचं. पण आता काही कारणांसाठी मला गावाला जावं लागणार आहे, मग त्या गोष्टींसाठी आणि ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून म्हटलं मग आपण एक काम करूया, आता आपण 2-2 2-2 रोज 2 पारायण बरं का. म्हणजे आता मी आता नाही बसत आहे मी लगेच डायरेक्ट, कारण बाळ उठेल म्हणजे मग त्याचं खाणं पिणं ह्या गोष्टी होईल. आणि जेव्हा तो निवांत होईल, मला माहिती आहे तो अर्धा पाऊण तास त्याच्यासमोर संपूर्ण असा पसारा काढून दिला की तो चांगला खेळतो, तोपर्यंत मी वाचून घेईल. मला पाऊण म्हणजे 45 ते 50 मिनिटामध्ये माझं होऊन जातं पारायण. आणि ज्या 11 माळी आहेत त्या मी आत्ता करते आहे, कारण तो 9 वाजता उठतो, 9 साडेनऊ दरम्यान. आता तो कधी उठेल महाराजांना माहिती आहे. तर मी 11 माळी करून घेते आज, म्हणजे आत्ता मी 11 माळी करून घेणार आहे. तारक मंत्र मी म्हणणार नाही आहे 11 वेळा, मी फक्त स्वामीचरित्र सारामृत आणि 11 माळी अशी मी सेवा घेतली आहे. आता नारळ खडी साखर मी कालच जाऊन मंदिरात ठेवून आले, कारण काल रात्री ते मला सीन झालं, म्हटलं की नाही आपण आता सेवेला लागूया, कारण म्हणतो ना की थोडंसं हो नाही हो नाही त्या बऱ्याच गोष्टी म्हणजे मला इन डिटेल नक्की सांगेलच नंतर, पण म्हटलं नाही आता मनावर घेतलं आहे तर मी ते नारळ खडी साखर महाराजांच्या कृपेने त्यांच्या चरणाजवळ मी ती सेवा रुजू करून आली आहे. आता फक्त आपल्याला सेवा करायची आहे. तर आता असं आहे, 11 दिवस जरा तारेवरची कसरत आहे. म्हणजे सेवा करायला काही नाही, लहान बाळ असल्यावर आणि जेव्हा असे तुमचे मुलं 2.5-2.5च्या वर्षात असतात तेव्हा ते घरात किती काय करतात तर तुम्हाला माहिती आहे, पण सगळं छान होणार आहे मला माहिती आहे.
असं आहे. तर चला आता मी काय करते, 11 माळी जप करून घेते आणि I wish जर तो झोपला तर मग स्वामीचरित्र पण कंटिन्यू करेल आणि जर तो उठलाच की समजा म्हणजे 10-12 अध्याय झाले नंतर तो उठला तर मला थांबावं लागेल, असं आहे. मला एकच सांगायचं आहे की स्वामी सेवा करायला अजिबात घाबरू नका, काही होत नाही. एका बैठकीतच गुरुचरित्र ज्या ग्रंथांचे नियम आहेत तर ते पाळावेच लागतात. स्वामी चरित्राचं नाही आहे, एका बैठकीतच करायचं असतं. पण जर बाळ उठलं तर मग थोडंफार आपण उठणारच आहे, तर महाराज करून घेता, ते समजून घेता, फक्त आपली इच्छा पाहिजे, बाकीचं ते सगळं करून घेता. चला आता मी 11 माळी जप करते आणि मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
तुम्ही जेव्हा एखादी सेवा करण्याची इच्छा व्यक्त करताना तेव्हा महाराज तुमच्याकडनं करूनच घेता. झालं असं की मला असं वाटलं की माझं बाळ कदाचित 9-9:30पर्यंत उठेल आणि तो जेव्हा उठेल तेव्हा मग मी सेवा अर्धवट ठेवेल आणि मग त्याच्याकडे जावं लागेल, त्याचं खाणंपिणं बघावं लागेल. पण अशी वेळच नाही आली. माझ्या 11 माळी जप झाल्या एकदम शांततेत. मग एक वेळा जे काही स्वामी स्तवन होतं ते पठण केलं आणि मी सेवेला लागले. आणि बोलता बोलता कधी स्वामीचरित्र सारामृत संपलं ना समजलं सुद्धा नाही. माझं स्वामीचरित्र सारामृताची सेवा झाली, त्याच्यानंतर त्याचा नाश्ता तयार केला आणि नंतर तो उठला. मला एकच सांगायचं की आपण जेव्हा एखादी सेवा करतोच की महाराज तुम्ही करून घ्या, तेव्हा महाराजही आपल्याला मदत करतात आणि अशीच चांगली सुरुवात झाली आहे. शेवटपर्यंत म्हणजे संपूर्ण सेवा होईपर्यंत निर्विघ्नपणे ही सेवा पार पडेल एवढी मला शाश्वती आहे. छानपैकी मग सेवा झाली ना कंप्लीट एका बैठकीत तर चांगलं वाटतं. कधी कधी होईल, कधी कधी होणार नाही हे सुद्धा माहिती आहे. बघू आता महाराज काय करतात.
संध्याकाळची वेळ झाली आहे. माझी सकाळची संपूर्ण सेवा झाली, त्याच्यानंतर मध्ये काही सेवाच घडली नाही म्हणून तुमच्यासोबत शेअर नाही केलं. आणि महाराजांची इतकी कृपा आहे की माझं सगळं स्वामीचरित्र सारामृत संपूर्ण पठण करून झालं, 11 माळी जप करून झाला. त्याच्यानंतर मग माझं बाळ उठलं. मग नंतर दिवसभर काही मी सेवा केली नाही. पण आता संध्याकाळ झाली आहे, जवळजवळ 6:30 6:45 होत आले असतील. तर म्हटलं आता दिवाबत्ती, तर सकाळचा दिवा चालूच होता, मग म्हटलं आता दिवाबत्ती करूया आपण आणि नंतर मग सेवेला सुरुवात करूया. आता सकाळचं एक पारायण महाराजांच्या चरणी रुजू झालं आहे. आता दुसरं पारायणाला सुरुवात करते. खरं तर रोज सकाळी एक आणि दुपारी एक असं करायचं मी ठरवलं आहे, कारण प्रत्येक वेळेस संध्याकाळी पारायण होईल असं नाही, कारण काही ना काही कामासाठी आपल्याला बाहेर जावं लागतं. मग अगदी भाजीपाला घेणं असो किंवा
थोडंसं लग्न कार्य असल्यामुळे त्याची खरेदी करणं असो, मग ह्या गोष्टींमुळे संध्याकाळचं तर शक्य नाही. पण कधी कधी असं सुद्धा होईल माझ्याकडनं की मला दुपारी काही कामासाठी बाहेर जावं लागेल, तेव्हा मी संध्याकाळी करेल. आता माझा जसं होईल सकाळी तर एक पारायण कन्फर्म होईल, पण एखादे 2 दिवस असं होईल माझ्याकडनं, एखादा दिवस किंवा 2 दिवस की मग मी दुपारी सेवा नाही करणार, मी संध्याकाळी करेल. पण मोस्टली मी दुपारी सेवा करण्याचा प्रयत्न करेल की जेणेकरून मग संध्याकाळी पण बाकीची कामं. आता बघू, म्हणून मी महाराजांना सांगितलं आहे की महाराज तुम्ही करून घ्या माझ्याकडनं, मी माझं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करेल, कारण सेवेमध्ये अडथळे येऊ नये किंवा सेवेमध्ये बरीच काही परीक्षा बघितली जाते. बघू आता महाराजांच्या हातात काय आहे. चला तर आता मी आधी ना पहिले तर मी स्वामी चरित्र सारामृत पठण करून घेते, त्याच्यानंतर मग ज्या काही संध्याकाळच्या सेवा आहे कालभैरवाष्टकम वगैरे ते पठण करून घेते, कारण मग मध्ये उठायलाच नको. सकाळी स्वामी स्तवन मी म्हटलं होतं, सेवेला सुरुवात करण्याच्या आधी रोज नाही म्हणायचं, पहिल्याच दिवशी म्हणायचं. तर सकाळी स्वामी स्तवन मी म्हटलं होतं, आता ते स्वामी स्तवन पाठ असल्यामुळे ते काही वाचून डायरेक्ट मी म्हटलं. त्याच्यानंतर मग अध्याय पहिला झाला आणि मग सेवेला सुरुवात झाली. आता आपण परत अध्यायाला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा ना अशा कमेंट सुद्धा आल्या मला, आत्ताच क्लिअर करते की ताई आमच्याकडे ना पुस्तक नाही आहे, किंवा ना अशा कमेंट्स आल्या की ताई तुला 1.5 तास लागतो किंवा तू म्हणते 1 तास लागतो, पण आम्हाला तर अगदी 3 तास लागतात. तर बघा, हा श्री स्वामी चरित्र सारामृत 700 श्लोकीचा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे. आता हा 33 रुपयाला होता, याची किंमत कदाचित 40, 48 किंवा 36 रुपये असं काहीतरी झाली असेल. तर हा ग्रंथ आहे ना, याच्यात अध्याय खूप छोटे छोटे आहे. कदाचित तुम्ही मोठा ग्रंथ वाचत असाल म्हणून तुम्हाला वेळ लागत असेल, तुम्ही तो पण पठण करा. बघा आता हा पहिला अध्याय इथून सुरू झाला, इथे संपतो बघा, दुसरा इथे सुरू झाला, इथे सुरू झाला, इथे संपतो. तर हे छोटे आहे, कारण बऱ्याच महिलांच्या कमेंट्स आल्या ना की ताई तू काय वाचते की तुला एवढा कमी वेळ लागतो आणि आम्हाला इतका वेळ लागतो, तर मी हे वाचते. आता हे झाल्यावर सुद्धा मला काय म्हणता, हे झाल्यावर सुद्धा परत मला 11 माळी मंत्रजप करायचे आहे. तर आता या सगळ्या सेवेला मला 1-1.25 तास आरामशीर लागेल, कारण मंत्रजप करणं म्हणजे फक्त असं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नाही, ते प्रॉपर पद्धतीने करते, हळूवार माझं सगळं चालू असतं. चला आता आपण ना सेवेला सुरुवात करूया.
संध्याकाळच्या सेवेचं ना टेन्शन नव्हतं, कारण घरात सांभाळणारे होते. सकाळीच फक्त सगळेजण कामाला जातात म्हणून मग जरा अडचण होते, पण संध्याकाळी मला अडचण नाही आली आणि सगळ्या सेवा चांगल्यापैकी घडल्या. मी तुम्हालाही हे सांगेल की बघा, आता जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृत करायचं असेल तर तेवढंच तुम्ही करा. ज्यांना अडचण आहे वाचायला त्यांनी नामस्मरण करा, तुम्हाला जसं जमेल तसं करा. पण ह्या दत्त जयंतीच्या अवचित्ताने आपल्याला सेवा करायची आहे हे लक्षात ठेवा आणि तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. आपली सेवा महाराजांपर्यंत जाते बरं का. तुम्ही जे काही कर्म करताय, जे काही तुम्ही नामजप करताय, तुमच्या प्रत्येक श्वासावर, तुमच्या प्रत्येक नामस्मरणावर महाराजांचं लक्ष असतं. तुमच्या प्रत्येक कर्मावर तर असतंच, पण तुम्ही ज्या काही सेवा करता, किती तळमळीने करता, तुमचा स्वार्थ काय आहे, तुम्ही किती निस्वार्थ सेवा करता. कारण जेव्हा तुम्ही
काहीच न मागता ना तेव्हा खूप काही देता तुम्हाला महाराज.
तर माझी आता माझं दुसरं सुद्धा पारायण करून झालं. महाराजांच्या चरणी ती सेवा मी रुजू केली. मी तुम्हाला पण सांगेल, जर तुमच्या घरात पण असं काही लग्न कार्य असेल किंवा अगदी कोणाची डिलिव्हरी वगैरे होणार असेल तर तुम्ही एका दिवसात 2 पारायण करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ते आम्ही आमच्याकडनं 21 पारायण होणार नाही, मग आम्ही 11 पारायण करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता. किंवा ताई आम्ही 7-7 पारायण म्हणजे रोज 7-7 अध्याय पठण करू शकतो का? तर करू शकता, काहीच अडचण नाही. कसं होतं खरं सांगू का, मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आपलं असतं की 108 म्हणजे वर्षभरात 108 पारायण करायची असतात. आता संकल्पयुक्त अखंड महिला, बऱ्याच महिला संकल्पयुक्त त्यांचे 108 पारायण चालू आहे, पण प्रत्येकाला ते 108 पारायण करणं, आता हा ज्याचा संकल्प असेल तर तो बिचारा करतोच, कारण आपल्याला आपल्या अडचणी माहिती असतात. पण कधी कधी आपल्या घरात आपल्या वास्तूमध्ये 108 पारायण जर महाराजांचे वर्षभरात होत असेल तर किती सुंदर सेवा घडते. आणि ना आता मी ते बंद केलं आहे कारण आवाज घुमतो, पण माझ्याकडे ना रामरक्षाचं युनिट आहे. जसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी असं जे मंत्र युनिट असतं ना, तसंच माझ्याकडे रामरक्षाचं मंत्र. तर आता नेमकी मी ते लावलं नाही आहे, नाहीतर परत म्हणजे त्याचा आवाज असतो म्हणून मी थोड्या वेळासाठी ते बंद केलं आहे. तर तुम्हाला जवळच्या केंद्रात ते मिळून जाईल. आता हे कुठलं काही प्रमोशन वगैरे नाही बरं का, पण आहे ना आधी ना बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकू यायचं, तुम्ही म्हणायचं ताई ते तू काय लावलंय, ते काय लावलंय, तर ते रामरक्षा होतं जे ते वरती ठेवलंय मी. आता व्हिडिओ हे झालं की मग मी चालू करते. आणि काय होतं ना, स्वामीचरित्र सारामृत वाचत असताना पण त्याचा आवाज थोडासा मोठा आहे आणि तो कमी पण होत नाही, मग मी ते बंद करते, नाही तर मग लक्ष केंद्रित होत नाही. मग सेवा होईपर्यंत मी बंद करते, परत ते चालू करते, असं आहे. तर आता अजून मला कालभैरव अष्टकम पण घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला पण सांगेल की अगदी तुम्हाला नाही काही जमत ना, मी सांगते फक्त अखंड 11 माळी किंवा ताई आमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक नाही आहे, आम्ही श्री गुरुपीठ ॲपवर करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता, काहीच अडचण नाही. तुम्ही ॲपवर सुद्धा वाचू शकता किंवा ज्यांच्याकडे दुसरं कुठलं पुस्तक असेल ते पण तुम्ही म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ असेल तो सुद्धा तुम्ही पठण करू शकता, असं अजिबात नाही. तर तुम्ही सेवा करताना हे महत्त्वाचं आहे. आता तुम्ही पाहिलं, मला असं वाटतं की आपण जे काही सुशोभीकरण करत असतो तर त्याच्यापेक्षा ना हे देवाला हे सुशोभीकरण किंवा नैवेद्य देणं, आता मी ते खडीसाखर ठेवले आहे, तर रोज असं माझ्या घरात जे काही अन्न शिजतं त्याचा नैवेद्य दाखवला जातो, पण दररोज त्या गोष्टी होता असं नाही आहे. कधी कधी होतं, कधी कधी स्किप होतं. पण हो, एखादा नवीन पदार्थ, गोड पदार्थ तर जर घरात आणला किंवा केला तर तो आधी महाराजांना तो नैवेद्य म्हणजे सगळ्या देवांना तो नैवेद्य दाखवला जातो, नंतर आपण करतो. आपण महाराजांना काय खाऊ घालतो, आपण किती सुशोभीकरण करतो,
आणि या सुशोभीकरणाच्या नादामध्ये ना मूळ जे आहे, मूळ जी सेवा आहे आपली ती राहते बाजूला आणि ते सुशोभीकरणच आपण करत बसतो. आणि खरं सांगू का, म्हणजे एवढं करायला माझं असं वाटतं की मला असं वाटतं की एवढं सुशोभीकरण करण्यापेक्षा एक दोन माळी माझ्या जास्त पठण होतील, म्हणजे नामजप जास्त होईल. म्हणून मी माझं साधं भोळं आहे, असं काही खूप काही देखावा नाही किंवा मी करते. मला फक्त एक सांगायचं आहे की माझ्याकडनं जेवढ्या सेवा, मी 108 लगातार पारायण, मला आठवतं की जेव्हा म्हणजे प्रेग्नन्सी, म्हणजे जेव्हा स्वामी पोटात होता तेव्हा ते झाले आहे, म्हणजे आता 2 वर्ष होते. त्याच्यानंतर लगातार 108 पारायण झालं नाही आहे. म्हणून मग मी काय करते की 21 21 आणि अखंड जे काही 7-7 अध्याय आहे ते 7-7 नित्यसेवेचे पण मी धरते याच्यामध्ये, की 21 21 21 असं करून मी पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करते आणि महाराज ते करून घेता, कारण करता करविता तेच आहे, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला पण सांगेल या दत्त जयंतीचं औचित्य साधून आपण तर गुरुचरित्राचं पारायण करणारच आहे, करणार आहे नाही ते महाराज करून घेता आपल्याकडनं. आता कोणाचं होईल, माझं होईल की नाही माहिती नाही, ते सगळं नंतर मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण गुरुचरित्र पारायणाबरोबर स्वामी चरित्र सारामृताची सुद्धा पारायणाची सुद्धा तुम्ही सुरुवात करावी. जसं जमेल तसं महाराज तुम्ही करून घ्या. तुमच्या किती पण अडचणी असेल, तुमचे किती पण दुःख असेल, महाराज मला एका बैठकीत नाही होणार, मी थोडासा गॅप नाही करेल, चालेल, तुम्ही करताय ना हे महत्त्वाचं आहे. मी कसं करणार, एकाच बैठकीत करेल, मग मला मूर्तीच लागेल, फोटोच लागेल, मांडणी लागेल, काही लागत नाही. महाराजांना फक्त तुम्ही लागता, तुमचा वेळ लागतो आणि तेच त्यांना जास्त प्रिय आहे. म्हणून मी तुम्हाला पण सांगेल की ही संधी सोडू नका मैत्रिणींनो. नंतर मग आपला संसार, आपल्या जबाबदाऱ्या, आपल्या अडचणी, आणि अडचणी असल्यावरच बरेच लोक म्हणतो ना की ताई आमची खूप अडचण आहे, मग काय करू, मग काय करू. तर ह्या गोष्टींना जेव्हा घरात घडता वर्षभरात 365 दिवसामध्ये 108 दिवस हे पारायण करायचं. ताई आमच्या घरात खाता, त्यांना खाऊ द्या, त्यांना काय करायचं करू द्या, तुम्ही सेवा करा. आता त्यांना बदलण्याच्या पाठीमागे लागून आपण काहीच करू शकत नाही, पण तुम्ही जसं आहात तशी तुम्ही सेवा करा. तुम्ही जसे आहात तशी महाराजांसमोर जा, ते तुम्हाला स्वीकारतील. परफेक्ट होऊन मग याचा त्याग करा आणि घरात वादविवाद होऊन मला नाही वाटत कुठली पण सेवा करण्यात अर्थ आहे. कारण मग घरात भांडण होत आहे, मग तुम्ही सेवा करते, मग तुम्ही खायचं नाही, मग तुम्ही करू नका, मग त्यांनी वादविवाद होतो, मग अशा याला काही अर्थ नाही आहे. त्यांना काय करायचं ते करू द्या. तुमच्या घरात सेवा चालू आहे, तुम्ही सेवा करताय हे महत्त्वाचं आहे. अर्थात गुरुचरित्राचं पारायण असेल तर तेव्हा कडकडून ह्या गोष्टी बंद असतात, पण स्वामी चरित्राला तुम्ही जसे आहात, जिथे आहात तिथे तुम्ही सेवा करा, काही होत नाही. कारण महाराजांचं हेच आहे की तू जसा आहे ना तसं तू माझ्याकडे ये, बाकी तुझा योगक्षेम मी चालवेल. तर महाराजांनी तेच आहे, आपला सगळ्यांचा योगक्षेम महाराज चालवता, पण आपण महाराजांचं खूप काही देणं लागतो. देणं लागतं म्हणजेच काय, त्यांचं नाम जप, सेवा, आपले कर्मसुद्धा चांगले असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तुमच्या कर्मानुसार प्रत्येकाला फळ मिळतं. कोणाला 108 पारायणात अनुभव येतो तर कोणाला एका पारायणात अनुभव येतो. तर शेवटी हे कर्म आहे ना, आणि मनुष्य जातीचे कर्म आपण
खूप काही चांगले नसतात आणि अध्यात्म महाराजांची सेवा तेच सांगत असतं आपल्याला. खरं तर अध्यात्म आहे ना आपल्याला, खरं सांगू का, भविष्याची चिंता न करता, भूतकाळाचा विचार न करता आपल्याला वर्तमान काळात जगायला शिकवतो. आणि महाराज बघा, जेव्हा कधी पण अडचण आली, दुःख आले, संकट आले, आपण काय करतो? आपण फक्त म्हणतो महाराजांना ते बघून घेतील. एवढं जरी बोललं ना तरी अर्ध टेन्शन जातं आपलं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.